Matheran शहरात नगरपालिका निवडणुकीचे राजकीय वारे तापत असतानाच स्मशानभूमीत आढळलेल्या अघोरी विद्येच्या चिन्हांनी संपूर्ण शहराचे वातावरण अधिकच तंग केलंय. अमावस्येच्या दिवशी उघड झालेल्या या प्रकाराने नागरिकांमध्ये संभ्रम आणि भीती दोन्ही वाढवलेत. बुधवार 19 नोव्हेंबर रोजी सकाळी नगरपालिका कर्मचारी विजय चव्हाण अंतिम संस्काराची तयारी करण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता त्यांच्या नजरेस अगदी विधीपूर्वक मांडलेले अघोरी साहित्य दिसून आले. लाल भोपळे, मोठ्या सुऱ्या, त्यावर ठोकलेले खिळे, अगरबत्त्यांचा ढीग, दोन मोठी मडकं, छोट्या बकऱ्यांची मुंडी, माशांचे तुकडे आणि रक्तांचे डाग या सर्व वस्तूंनी एक भयावह दृश्य निर्माण केले होते. जवळ दोन खड्ड्यांमध्ये काही अज्ञात वस्तू पुरल्याचेही आढळले. माथेरानमध्ये निवडणूक जाहीर होताच राजकीय नेत्यांकडून आपलाच विजयाचे दावे प्रतिदावे सुरू झाले असतानाच अशातच स्मशानभूमीत केलेल्या अघोरी विद्येच्या चिन्हांनी नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले. हा प्रकार निवडणुकीशी जोडलेला आहे का? कोणीतरी जाणीवपूर्वक भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय का? असे प्रश्न सर्वत्र उपस्थित होत आहेत. अंतिम संस्कारासाठी आलेल्या नागरिकांनी हे दृश्य प्रत्यक्ष पाहिल्याने गावभर चर्चेचा फडका उडालाय. अनेकांनी निवडणूक आणि या घटनेचा संबंध जोडण्यास सुरुवात केली आहे. माथेरानमध्ये असा प्रकार प्रथमच उघड झाल्याने वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. या विधीमागील व्यक्ती, उद्देश किंवा संभाव्य राजकीय संबंधाबाबत पोलीस किंवा प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून कोणतीही संशयास्पद बाब दिसल्यास तत्काळ कळवण्याची विनंती केली आहे.
मी सकाळी 10 वाजता ते मयत वसंतदळीचं झालेलं 10:30ला आलो इथं, तर बघितलं इकडं असा असा प्रकार होता आणि तिथं एक मुंडी होती, एक दोन भोपळे होते, ते अर्धा फाडलेला, त्याला एक भावलं खिळे टोचलेले, एक दारूची बाटली होती, त्याच्यात रॉयल स्टॅगचा खंबा होता, त्याला बी एक मोठी परात होती, त्याच्यामध्ये एक मुंडी होती, कसली होती काय माहिती. दोन ठिकाणी खड्डे खणले, पण त्याच्यात काय गाडले काय नाही त्याचा मला बी भीती वाटायला लागली. मी एक तर कर्मचारी असं माझं म्हणणे आहे. आता काय करायचं?